आज दिनांक पंचवीस ऑक्टोबर रोजी अमरावती शहरातील संपूर्ण भागात जोरदार पाऊस कोसळला. हवामान खात्याने या संदर्भात येलो अलर्ट जारी केला होता. त्यानुसार आज दुपारपासूनच पावसाला जोरदार सुरुवात झाली. तर दुपारी एक वाजतापासून साईनगर भाग, राजकमल चौक तर इतर ठिकाणीही जोरदार पाऊस कोसळला. यामुळे जनजीवन विस्कळीत झाले होते. अचानक आलेल्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले. दिवाळीचा सध्या मोसम सुरू आहे. यात नागरिकांची मोठ्या प्रमाणात बाजारपेठेत गर्दी होती. अचानक आलेल्या पावसामुळे अचानकरित्या संपूर्ण जनजीवन विस्कळीत झालं. तर अमरावती शहरात सकाळपासूनच वातावरणात मोठा बदल पाहायला मिळाला. तर दुपारी एक वाजतानंतर पावसालाही जोरदार सुरुवात झाली. वादळी वाऱ्यासह पाऊस अमरावती शहरात कोसळला. तर ढगाळ वातावरण संपूर्ण असून रिमझिम पाऊस अनेक ठिकाणी अजूनही सुरू आहे. तर जिल्ह्याच्या अनेक भागात आज पाऊस कोसळल्याचे वृत्त हाती आले आहे. तर हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार अजूनही पावसाची शक्यता वर्तवण्यात आली असून शहराच्या अनेक भागात रिमझिम स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली असून अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे सोयाबीन काढणेही बाकी आहे.